नमस्कार. चला बघा, पाणी मारायचं दुसऱ्या खोलीच. दोन्ही तिन्ही खोल्या संघ तकडची बांधून ओके झाली. प्लास्टर राहिलाय, पत्र दाखा राहिलंय, त्याचं बांधकाम होत आलं. आणखी इकडे फिरव कॅमेरा, दिसतंय का? पाणी म्हणलं मारावं, लाईट आहे तोपर्यंत घर घरी एकदा. तिकडची झाली, आता ही पण खोल्या झाली हा. स्वयंपाक खोली आणि इकडची एक खोली झाली का संगत पत्र आपलं ठोका येत या.
पाणी मारलं बरं.
माल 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 आहे तिथं.
थांब थांब सर, थांब जरा, थांब 2 मिनिट.
माल खाली सांडलेला आहे, तो भरायचा आहे.
काय झालंय? इथं माल आहे वे.
थोडा मारायचा.
अरे देवा, मग इकडं सांगायला कधी मावशी?
तुम्ही कशाला तिकडं बघितलं या?
बरा बरा, इथलं भरा आधी. थोडं थोडं हाणून घेतो, पुन्हा लाईटीचं काय खरं नाही.
चला इटवाले चला.
मिस्त्री.
हा.
काय चाललंय मग?
चाललंय काम, काम चाललंय.
आयला एक नंबर काम ओढलं बरं का फास्ट.
एक नंबर. हा.
मानलं राव तुम्हाला.
जा.
बापू साहेब.
मित्रांनो, 15 दिवसात काम ओढलं या.
चला डॉक्टर की.
चेष्टा आहे काय? दोन तीन खोल्या अजून, खोल्या बिन दांड लाख दांड लाख अजून. 16 बाय 24, पुन्हा 20 बाय 14, तिकडचं 30 बाय 10, असल्या दांडला खोल्या मिस्त्री दणक्यात वाढले त्या. सुट्टीच दिली नाही.
म्हणलं का असं फिरव कॅमेरा, असं फिरव कॅमेरा ते म्हणलं नाही हो, असं फिरव फिरव काम चालू आहे.
हा, मिस्त्रीकडे फिरवा, मिस्त्रीकडे.
मिस्त्री कसं असं काम हा असं केले इथं.
मिस्त्री कॅश केले तिथे दाखव.
असं हा असं असं.
कसा आहे प्रेशर बघा ही, डायरेक्ट टॉपलाच जाते तिकडे. वरनं पाणी येऊ दिलं घर घरीत का तुम्हाला सांगतो, मग काय कमी पडत नाही.
ते वीट पडले की नाही टपक.
तरी वरचं काम असल्यामुळे जरा उरकत नाही हा ना मिस्त्री.
पाड काम लागलंय, पाड कामाचं.
वाढीव लागलं वर, मागचं खाली गुंतली नाही.
पाड काम जरा टाइम लागतं का पाडाचं कामाला, खाल्या कामाला वेगळं आणि पाड
खालचं काम कान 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 होता.
होतंय. हा, खाल्या काम होतं हो, हो, चालतं काम, खाल्लं काम. खाल्लं काम लगेच होतं. हा.
पावसाळ्यात आधी घरात राहायला गेलो पहिला, वास्तू शांती घालून सगळ्याला बोलवायचं एटू झेड,
हा. झालो टकाटक हा. का कोण मंडळी पाहुणे सगळं बोलवाय.
सगळी पाहुणे रावळी फॅन सगळी. मग निलेश भावान तुमचा निवारा कणकूर केलाय, 200 माणूस घरात सहज झोपणार एवढा निवारा केलाय. टेन्शन घेऊ नका. फरांडा फरांडा मोकळा आहे अजून का नाही मिस्त्री?
होय होय. किती माणसं कमी पडत नाही.
फक्त कामराज येताना गाडी एक एक टाकून आणा,
हा, काम बरं कमी आहे आमच्या म्हणा.
नाही येतं गारठ्यात येऊयाच.
गाठ.
बसा. दिदा, अगं मम्मी आजारी पडली आज, काय करायचंय? बायको बघा आजारी पडली, रात्री तिकडून आणली का सर्दीन तापन, आता दवाखान्यात आणली, झोपली. सकाळ धरून झोपच होती, भाकरी केल्यापासून झोपच होती, आता उठवून दवाखान्यात आणली. या
खोकला, सर्दी, ताप.
लेकरन हे पडली म्हणजे सगळे आजारी. मी त्याला ठणठणीत असतोय बघा.
कुठं टेन्शन आहे.
मला घाम येत होता, मी बीपी मगाशी चेक केला, तिच्या बरोबर गेले जरा 125 बीपी झाला. डॉक्टर म्हणला टकाटक लेवल मध्ये काय अडचण नाही म्हणला. असं पाणी मारलं का काय टेन्शन नाही बघा, गरगरीत होतंय पाणी.
पाणी लागत नाही लय. असं मारलं का
इटा भिजल्या का पाणी लय लागत नाही. महत्वाचे इटा खाली भिजवल्या पाहिजे, त्या इटावर सगळा खेळ आहे ह्याचा.
महत्वाचं. पाटला पाणी लागत नाही मग.
हा,
पटापटा उरा.
अहो मिस्त्री कधी भिजवलंय हो? ते बांधलंय कधी ते कोपरं?
कुठलं?
नाही, तिकडे तिकडे नाही.
कुठलं कुठलं?
नाही, पहिल्याच बांधलेलं आहे ती.
ही कोपरं
पहिले मला आता ही बोला
नाही, आडला बोलाय.
नाही नाही, इथलं ही दोन चाललं म्हणून म्हणलं इथलं
नाही नाही, ते कालच आहे ती.
तू बोलायची.
सांदाडी भरली वाटतं मिस्त्री मगाशी,
हा, सांग
हा,
हां, सांगा
लावलं.
लिपून घेतलं असं.
हा, आता
त्यामुळे चाललंय दोन.
लेपून गेलं.
सांग बसली ती.
बराबर आहे. तरी म्हणलं तर धुया लागलं कसं काय,
नाही, आता सांग बसली ती, मोकळी म्हणून लावलं तुम्ही तरी.
असं पाणी पाक खालीपर्यंत येऊ लागलं का? आली गेला का पण मग उठून आली आवाजानं.
डॉक्टर कोण आला लगेच?
काय करायचं आहे, पाक खंगून गेली, दुखणंच सहन होत नाही.
पाणी एकदा गरगरीत मारलं नाही टेन्शन. लय लागतंय उन्हाळ्यानंतर पाणी तर मायंदाळ. सगळं पाण्यावरच खेळ चालू आहे बघा हे. ती बांधकाम हेच ना खाली आहे ना मिस्त्री आज.
हम्म. इथे बोललं.
हा. दोन टाइम तर फुल मिस्त्री पाणी हाय लागते है ना.
हम्म.
10 वाजता ना हे 4 वाजता बस.
हा, आता हे रातभर गार होते हा.
फुल पाणी. गार म्हणजे वळून धरते, आवून धरते येते.
आज ही बाजू होते क्लिअर म्हणायचा.
एवढी किती करायची एवढी झालं ते झालं. चार चार.
झालं एकच तर किती किती राहिलं?
दोन कोणाला?
हा,
ओके.
तिथनं तिकडे बिन वर्गळ आहे, तिकडे बिन वर्गळ आहे ना.
हम्म.
कुठे होता? काय केलं पीस पडला का? धागा तुमचा आहे. ऐकलं नाही वाटत. हे कम्प्युटर तुमचा आहे का?
बरोबर का?
हम्म.
चपचपीत बसते का नाही पाणी?
माल चाललेलं दोन जात आहे.
नाद भरी. हा,
माल चाललेलं दोन जात आहे.
माल सांडलेला तर तुम्ही गोळा केलाय ना?
गोळा केला फक्त खाल्ला गोळा तिथं काय.
हो, आता बोलणं पडले.
उघड मारली का?
हा, होय होय.
पुढे मग.
नाही अजून.